रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद चिघळला असून महायुतीतील तणाव आणखी वाढण्याची चिन्हे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्या नियुक्तीची घोषणा केली असली तरी शिवसेना शिंदे गटाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिल्ह्यात संतप्त कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आणि जाळपोळ करत विरोध दर्शवला होता. वाढत्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर तटकरे यांच्या नियुक्तीला स्थगितीही देण्यात आली. मात्र हा वाद थंडावण्याची कोणतीही चिन्हे दिसून येत नाहीत. आता उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या वक्तव्याने तर नवीन वादंग निर्माण झाले आहे. सामंत यांनी गौप्यस्फोट करत सांगितले की तिन्ही पक्षांच्या सहमतीने भरत गोगावले यांना पालकमंत्री करण्याचा निर्णय आधीच झाला होता. खुद्द गोगावलेही या पदासाठी इच्छुक असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे महायुतीतील तणाव आणखी वाढला असून मुख्यमंत्री फडणवीस आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या राजकीय संघर्षामुळे रायगड जिल्ह्यात अस्थिरता कायम असून महायुतीतील अंतर्गत कलह उघड झाला आहे. हा वाद मिटणार की आणखी वाढणार याचा फैसला लवकरच होणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.